सभी लोग बड़े अपने maharashtra से अभी बाकी देश, अपने पूरे देश से सांसद भी आए हुए हैं। हम सब यही शांति से धरना दे रहे हैं। प्रशासन से विनती की जाती है कि माहौल बिगाड़ने की कोशिश मत करें।
Hello hello hello.
हम शांति से 5 बजे तक धरना करेंगे। आपको जो अगर आपको हमारे ऊपर एफआईआर दर्ज करनी है तो करो, कोई बात नहीं, हमसे, हम उससे डरने वाले नहीं है। हम पूरे देश से आए हैं। प्रशासन से बार बार विनती की जाती है कि वो अपना शांति से हमें सहकार्य करे, सहयोग करे।
सभी धर्म उपासकों से निवेदन है कि कोई भी अपनी जगह से हिलना मत। अगर मैं पुलिस प्रशासन को बता देना चाहता हूँ, अगर यहाँ से आंदोलन उठाने की कोशिश करी तो सीधा संसद भवन में ले जाएंगे सारी जनता को।
या ठिकाणी
ध्यान रखना, सारी जनता संसद भवन में चली जाएगी।
अमरावतीचे खासदार
प्रशासन के लोग कान खोल के सुन ले, बड़ा परेशान कर रहे हो आप लोग। महाबोधि महाविहार मुक्त करवाने की बात हम शांति से रख रहे हो, आप रखने नहीं दे रहे।
बळवंत वानखेडे साहेब या ठिकाणी बोलणार आहेत. अमरावती के सांसद बळवंत वानखेडे यहाँ पे.
सब लोग शांति से बैठे रहे, कोई बेफिक्र हो, 5 बजे लो आंदोलन चलेगा।
पूरा भिक्खु संघ उपस्थित है और आपसे बारंबार ये निवेदन कर रहे हैं कि प्रशासन हमें कोऑपरेट करे, हमारा साथ दे। शांतिपूर्ण तरीके से ये धरना किया जा रहा है। जब शांतिपूर्ण तरीके से किया जा रहा है, ये लोग अपनी मांगे मांग रहे हैं, आपको क्यों तकलीफ हो रही है, आपको क्या परेशानी है? और परेशानी है तो सामने आए और हमारा जवाब दे कि कल 5 बजे तक ये धरना क्यों चला। आके जवाब दे इस बात का पहले, ये आज 1 बजे तक क्यों करा जा रहा है? जब 5 बजे तक चला तो आज 1 बजे खत्म करने की बात क्यों की जा रही है? हमें कानून पढ़ा रहे, हम कानून पढ़ेंगे, पर हमें कल का कानून पढ़ाया जाए। कल 10 बजे से शाम के 5 बजे तक धरना क्यों चला? या इसका मतलब मैं ये कहूंगा कि आपकी जहां सेटिंग होती है वहां चलने की अनुमति देते हैं, जहां आपकी सेटिंग नहीं होती वहां आप इस तरह की नाराजगी दिखाते हो।
मोदी जी, अगर आप सही मायने में देश, अगर बुद्ध को मानते हैं, दिखावा करते हैं या सही मायने में बुद्ध को मानते हैं, अगर ये जी डर रहे हैं क्या, इसीलिए हमें चेतावनी दे रहे हैं क्या समय की पाबंदी रख रहे हैं।
हॅलो.
यूजीसी का कल आंदोलन 5 बजे तक हुआ था और महाबोधि का आंदोलन आज 1 बजे तक। ऐसा अन्याय नहीं चलेगा। हम maharashtra से पूरा बोरा बिस्तर लेकर आए हैं, हम यहाँ से नहीं उठेंगे अगर आप जबरदस्ती करने का कोशिश करेंगे तो। मैं maharashtra से आया हूं, पूरे maharashtra के एमपी यहाँ मैं आके यहाँ पे बिठा कर रखूंगा। हम सभी लोग अगर आप हमारे ऊपर कोई भी कार्रवाई करने की कोशिश करेंगे।
Mahabodhi Mahavihar मुक्ती आंदोलन बदनाम करण्यासाठी आणि Mahabodhi Mahavihar मुक्त होऊ नये यासाठी आता षडयंत्र चालू झालेले आहे आणि यासाठी आता प्रतिक्रांतीवादी लोकांनी दीक्षाभूमीला टार्गेट केलेले आहे. दीक्षाभूमीचे वैभव अस्तित्व संपवण्याचे या लोकांचे षडयंत्र आहे. Mahabodhi Mahavihar मुक्ती आंदोलन या मुद्द्याकडून लोकांचे लक्ष विचलित करण्यासाठी आता Bhante Surai Sasai यांना टार्गेट केले जात आहे. तद्वतच काही महिलांनी Bhante Surai Sasai यांच्यावरती गंभीर आरोप केलेले आहे. एडिटेड अपूर्ण अवस्थेत असलेला अर्धवट व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होताना दिसत आहेत आणि या व्हिडिओद्वारे असे दाखवले जात आहे की Bhante Surai Sasai यांनी एका महिलेवरती हात उगारण्याचा प्रयत्न केला, परंतु हा व्हिडिओ पूर्ण अवस्थेमध्ये अजूनही दाखवलेला नाही. या घटनेचा संपूर्ण व्हिडिओ या लोकांनी दाखवावा, परंतु पर्टिक्युलर पार्ट दाखवून भंतेजींचा अपमान करण्याचा प्रयत्न चालू आहे. आपल्या समाजात काही लोक असे म्हणत आहेत की भंतेजी संघाचे एजंट आहेत, BJPचे एजंट आहेत वगैरे वगैरे. मित्रांनो, कोणत्याही निष्कर्षापर्यंत पोहोचण्या अगोदर तथागत भगवान गौतम बुद्धांनी कलाम सूत्रामध्ये जे सांगितलेले आहे की एखादी व्यक्ती सांगते म्हणून त्यावर विश्वास ठेवू नये, एखाद्या धार्मिक ग्रंथामध्ये सांगितले म्हणून त्यावर विश्वास ठेवू नये, आपल्या पूर्वजांनी सांगितले म्हणून त्यावर विश्वास ठेवू नये किंवा मी सांगतोय म्हणून देखील विश्वास ठेवू नये. तर प्रत्येक गोष्ट ही तर्काच्या कसोटीवर खरी उतरते का हे अगोदर आपण नीट तपासले पाहिजे. चिकित्सक दृष्टिकोन बाळगला पाहिजे. याचा स्वीकार केल्याने हित किंवा अहित घडते का हे तपासले पाहिजे. प्रत्येक घटनेच्या खोलपर्यंत जाण्याचा प्रयत्न केला पाहिजे. प्रत्येक घटनेचा ॲनालिसिस केले पाहिजे, तरच त्याचा स्वीकार केला पाहिजे. Bhante Surai Sasai यांच्यावरती कोणतेही आरोप करण्या अगोदर Bhante Surai Sasai यांची पार्श्वभूमी तद्वत त्यांचा इतिहास जाणून घेणे महत्त्वाचे आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या धम्म चळवळीसाठी त्यांचे योगदान काय राहिलेले आहे या अगोदर समजून घेणे गरजेचे आहे. भारतामध्ये जे महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन चालू आहे, श्रीलंकेचे महान बौद्ध भिक्षू अनागारिक धर्मपाल यांचे परिनिर्वाण झाल्यानंतर हे आंदोलन नामशेष झाले होते, संपुष्टातच आले होते. परंतु हे आंदोलन पुनर्जीवन करण्याचे कार्य Bhante Surai Sasai यांनी केले. कोणत्याही भारतीय बौद्ध भिक्षूने किंवा आता स्वतःला आंबेडकरवादी म्हणणाऱ्या लोकांनी महाबोधी महाविहार मुक्त करण्यासाठी कोणतेही प्रयत्न हालचाल अजिबात केले नाहीत. हे प्रयत्न केले जपानहून आलेल्या एका बौद्ध भिक्षूने. महाबोधी महाविहार मुक्त करण्यासाठी प्रथमतः प्रयत्न केले होते विदेशातून म्हणजे श्रीलंकेतून आलेल्या बौद्ध भिक्षू अनागारिक धर्मपाल यांनी. आणि हे आंदोलन जेव्हा संपुष्टात आले होते तेव्हा याला पुनर्जीवन करण्याचे कार्य देखील एक विदेशातून आलेल्या बौद्ध भिक्षू म्हणजे जपानहून आलेला एक बौद्ध भिक्षू Bhante Surai Sasai यांनी केलेली आहे. भारतातील बौद्ध भिक्षूंनी यासाठी कोणतेही प्रयत्न केले नाहीत. जेव्हा विदेशातून बौद्ध लोकांनी प्रयत्न केले महाबोधी महाविहार मुक्त करण्यासाठी तेव्हा भारतातील लोकांनी त्यांना केवळ आणि केवळ पाठिंबा दिलेला आहे. परंतु ते आंदोलन पुढे नेण्यासाठी कोणीही काही प्रामाणिकपणे प्रयत्न केलेले नाही. आज Bhante Vinaycharya आकाश लामा यासाठी आंदोलन करत आहेत, परंतु या आंदोलनाची सुरुवातच केलेली आहे Bhante Surai Sasai यांनी. 2012-13 मध्ये सुप्रीम कोर्टामध्ये यांनी यासाठी याचिका दाखल केली, त्याच्यावरती आज सुनावणी होत आहे आणि जे पिटिशन दाखल करण्यात आलेले आहे ते सुप्रीम कोर्टाने ते मान्य केलेले आहे आणि त्यावरती आता कार्यवाही सुरू झालेली आहे. 12 फेब्रुवारी रोजी जंतर मंतर येथे लाखोंच्या संख्येने बौद्ध अनुयायी दिल्ली येथे एकत्र आले होते. या कार्यक्रमाच्या वेळी Chandrashekhar आझाद, केंद्रीय मंत्री रामदास आठवले, वर्षा गायकवाड, राजेंद्रपाल गौतम असे असंख्य बौद्ध नेतेगण उपस्थित राहिले होते. त्यांनी आपले मनोगत व्यक्त केले, परंतु कोणत्याही न्यूज मीडियाने, प्रिंट मीडियाने ही बातमी आपल्या चॅनलवरती प्रसारित केली नाही, परंतु Bhante Surai Sasai यांचा एडिटेड असलेला व्हिडिओ मात्र हे मीडियावाले उचलून धरत आहेत, पुन्हा पुन्हा दाखवत आहेत. महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन आदल्या दिवशी झाले, परंतु त्याची बातमी या लोकांनी दाखवली नाही, परंतु Bhante Surai Sasai यांचा बदनाम करणारा व्हिडिओ मात्र दाखवला जात आहे. यावरून आंबेडकरी लोकांनी समजून घेतले पाहिजे की बौद्ध धर्माची विटंबना करण्याचे कार्य चालू आहे. महाबोधी महाविहार मुक्त होऊ नये आणि महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनापासून लोकांचे लक्ष विचलित करण्यासाठी षडयंत्र चालू आहे. काही दिवसापूर्वी मीडियाने असा प्रोपॅगंडा केला होता की dalai lama यांचे नाव एप्स्टीन फाईलमध्ये आलेले आहे, 169 वेळा आलेले आहे. आता एप्स्टीन फाईल्समध्ये dalai lama यांचे नाव कोणत्या संदर्भात आलेले आहे आपण जर नीट तपासून घेतले तर जो एप्स्टीन होता किंवा एप्स्टीन फाईल्समध्ये जे जे काही श्रीमंत लोक होते त्यांनी मेडिटेशनच्या संदर्भामध्ये दलाई लामाचा उल्लेख त्यांच्या ईमेलमध्ये केलेला आहे, परंतु त्या ईमेलमध्ये कुठेही dalai lama किंवा एप्स्टीन या दोघांची प्रत्यक्ष भेट झाली, या दोघांमध्ये काय संवाद झाले याचे कोणताही पुरावा त्या ईमेलमध्ये दाखवण्यात आलेला नाही किंवा कोणताही पुरावा तसा सापडलेला नाही किंवा त्या दोघांचे एकत्र असलेले फोटोग्राफ्स, व्हिडिओज जे रिअल असतील ते सापडलेले नाहीत. आणि जो सोशल मीडियावरती दलाई लामाने एका मुलगीचा व्हिडिओ दाखवला जात आहे, एडिटेड करून दाखवला जात आहे, AIद्वारे तयार केला दाखवला जात आहे, त्यामध्ये काही AIद्वारे चेंजेस करून दाखवला जात आहे, तो व्हिडिओ एप्स्टीनच्या संदर्भात नाही किंवा एप्स्टीनच्या कोणत्या प्रोग्रामच्या संदर्भातला नाही, तर विदेशामध्ये इलेक्ट्रॉनिक समिटचे आयोजन करण्यात आले होते आणि यावेळी इलेक्ट्रॉनिकद्वारे जे उपकरणे तयार करण्यात आले होते, रोबोट्स तयार करण्यात आले होते, त्या कार्यक्रमाच्या वेळी dalai lama जे उपस्थित होते, his Holiness Dalai Lama उपस्थित होते आणि त्यावेळी एक हात नसलेल्या मुलीशी त्यांनी संवाद साधलेला आहे, धम्माविषयी सांगितलेले आहे. त्या मुलीने रोबोटिक हात लावलेले आहेत आणि त्यावरती dalai lama बोलत आहेत. कोणत्याही प्रकारची अश्लीलता तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये दिसणार नाही. बौद्ध धम्म हा सदाचारणी धम्म आहे. बौद्ध धर्मासारखा पवित्र धर्म जगामध्ये दुसरा कुठेही सापडणार नाही. जे लोक बौद्ध धर्मावरती नावे ठेवत असतात, बौद्ध धर्माचा अपमान करत असतात, दलाई लामाचा अपमान करत आहेत किंवा अन्य बौद्ध भिक्षूंचा अपमान करत आहेत, त्या लोकांना बौद्ध धर्माची पवित्रता ही पचत नाही, कारण की त्यांच्या धर्मामध्ये अश्लीलतेचा बाजार मांडलेला आहे. त्यांचे स्वतःचाच धर्म अश्लीलतेवर आधारित आहे आणि ते बौद्ध धम्म आणि बौद्ध धर्माचे प्रमुख बौद्ध भिक्षूंवरती बोट ठेवण्याचे कार्य करत आहेत, आरोप करण्याचे कार्य करत आहेत आणि आपल्या समाजातील काही लोकांना हे सत्य वाटत आहेत. स्वतःला आंबेडकरी म्हणून घेणारे लोकांनी काही फेक अकाउंट तयार करून विनाकारण दलाई लामांचा अपमान करत आहेत, Bhante Surai Sasai यांचा अपमान करत आहेत. महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन चालू आहे. हे आंदोलन मुक्त करण्यासाठी, हे आंदोलन यशस्वी करण्यासाठी प्रयत्न करत नाहीत, परंतु Bhante Surai Sasai यांच्या मागे लागलेले आहेत, दलाई लामांच्या मागे लागलेले आहेत. दलाई लामा यांचा एप्स्टीन फाईलशी कोणताही संबंध नाही. जर संबंध असता तर त्यांच्यावरती कार्यवाही झाली असती. ईमेलमध्ये जे दाखवण्यात आलेले आहे ते मेडिटेशनच्या संदर्भात आहे की dalai lama या कार्यक्रमाला येणार आहे, dalai lama त्या कार्यक्रमाला येणार आहेत, आपण तिथे जाऊया, आपण एक मेडिटेशनचा कोर्स करूया, अशा प्रकारचा ईमेल त्यामध्ये दाखवण्यात आलेला आहे, लिहिण्यात आलेला आहे. त्या दोघांचा प्रत्यक्ष कोणती भेट नाही, परंतु दलाई लामांना नाहक बदनाम करण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. मित्रांनो, एखाद्या देशातील एखाद्या व्यक्तीने गुन्हा केला, आपल्या घरातील एखाद्या व्यक्तीने गुन्हा केला म्हणून त्याची शिक्षा संपूर्ण कुटुंबाला किंवा देशाला दिली जात नाही. जोपर्यंत त्या व्यक्तीचा किंवा देशाचा प्रत्यक्ष गुन्ह्यामध्ये सहभाग दिसत नाही, ते सिद्ध होत नाही, तोपर्यंत त्याला गुन्हेगार ठरवता येत नाही. बौद्ध धम्म आणि बौद्ध धर्माशी संबंधित असलेले कोणते बौद्ध भिक्षूंवरती आरोप करण्या अगोदर त्यांची पार्श्वभूमी समजून घ्या, त्यांचे तत्वज्ञान समजून घ्या, मग काय ते बोंब मारत फिरा. बौद्ध धर्माच्या विरोधात या लोकांनी कंबर कसलेली आहे, षडयंत्र चालू आहे आणि या षडयंत्राला आपल्या लोकांनी बळी पडू नये. फॅक्ट चेक करावे. dalai lama यांचे नाव विनाकारण घेतले जात आहे. बौद्ध धर्म संपवण्याचे हे षडयंत्र आहे. त्यांचा एप्स्टीन फाईलशी कोणताही संबंध नाही. एप्स्टीन फाईल यांनी केवळ आणि केवळ त्यांचे नावाचा तिथे उल्लेख केलेला आहे की या ठिकाणी dalai lama आहेत, आपण तिथे जाऊया का. त्यांची प्रत्यक्ष भेट झालेली नाही. dalai lama आंतरराष्ट्रीय फिगर आहे, आंतरराष्ट्रीय व्यक्तिमत्व आहेत. जगातील कोणत्याही व्यक्ती त्यांचे नाव घेणारच. जगभरातील तुम्हाला तो कोणत्याही व्यक्तीचा, कोणत्याही धर्माचा व्यक्ती का असेना, dalai lama यांच्या कार्यक्रमाला सर्वजण उपस्थित राहतात, त्यांचे धम्मप्रवचन ऐकतात. धार्मिक धर्मगुरू, अन्य धर्माचे धार्मिक धर्मगुरू देखील dalai lama यांचे प्रवचन ऐकायला जातात. हे गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो. मित्रांनो, ही वेळ आहे महाबोधी महाविहार मुक्त करण्याची, परंतु प्रतिक्रांतीवादी लोक आपल्या समाजातील काही लोकांना एकत्र करून त्यांच्या मार्फत Bhante Surai Sasai dalai lama यांचा अपमान करण्याचे कार्य करत आहेत. जे लोक dalai lama यांचा अपमान करत आहेत, Bhante Surai Sasai यांना एजंट बनत आहेत. Mahabodhi Mahavihar मुक्त करण्यासाठी त्यांनी कोणते कार्य केले, त्यांचे धम्मासाठी योगदान काय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे मिशन, धम्म मिशन पूर्ण करण्यासाठी त्यांचे योगदान काय हे त्यांनी दाखवून द्यावे. ज्या Bhante Surai Sasai यांनी महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनासाठी हे आंदोलन पुनर्जीवन केले, तद्वतच त्याच Bhante Surai Sasai यांनी diksha bhumi येथे येणाऱ्या लोकांना बौद्ध धर्माची दीक्षा देण्याचे कार्य सुरू केले होते, 22 प्रतिज्ञा देण्याचे कार्य सुरू केले होते. आणि हे करत असताना आंबेडकरी स्वतःला म्हणणाऱ्या लोकांनी बघितले, जे काम आपण करायला पाहिजे, जपानहून आलेला बौद्ध भिक्षू करत आहे, त्यांना शरम वाटली आणि Bhante Surai Sasai यांना त्यांनी पाठिंबा द्यायला सुरुवात केलेली आहे. जे काम आपण करायला पाहिजे ते देशातून आलेला बौद्ध भिक्षू करतो. मित्रांनो, आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सम्राट अशोक यांच्या विचारांचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. तरी आमच्या चॅनलवरील व्हिडिओज जास्तीत जास्त संख्येने बघून आमच्या बौद्ध प्रसार प्रचारास सहकार्य करा. ही नम्र विनंती. बुद्धाय jai bhim, जय सम्राट अशोक.